नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे shubhammalap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कालच आपला वर वारच्या वरच्या शेतचा भात लावून झालेला आहे आणि आज भात लावायचा दुसरा दिवस आहे. या साईडला बघा, हा समोर खाली दिसतोय तो आपला भात होता, लावून झालेला आहे बॉरिंगच्या पाण्यावर आणि वरचा वारच्या वरचा सुद्धा लावून झालेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या दुसऱ्या ठिकाणी जायचं लावायला, पण इथं बॉरिंगचं पाणी नसणार आहे. तिथं आपलं पावसाच्या पाण्यावर लावायचं आहे. पण हा दोन्ही भातही बा बॉरिंगच्या पाण्यावर लावलेली. तर बघूया, समोर भाऊ आहे, चालत आहे. तर बैल घेऊन जायचं आहे आता. काका पुढे गेलेत, पाणी आहेत काय बघाय. तर चला, या साईडला बघा, आपण ह्या साईडला आपला बघा ती कलम होती, ती चार कलमात लावलेली. तर बघूया ती. राजा बसलाय आपला, यश आपली गुरु आहेत. तर पहिल्यांदा टोके घालून घेऊया. तर चला, तर घालून झाले आहेत आणि चौघांना घ्यायची. हे बघा, आणि आपल्या घुंगरुला घ्यायची नाही आहे कारण बांधून ठेवायची आहे जरा. त्याला पण ह्या वर्षाच्या मानव जोका ठेवायचा आहे. तर बघूया कधी टाईम भेटतोय तो. भाता लावून पूर्ण झाल्यावर बघू त्याला. तर बघा, त्या साईडला आपला घुंगरू आहे. आणि मित्रांनो, आज जरा पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडेल आज. त्या साईडला बघा, म्हणजे तर दोन ह्या साईडला काल आपण हा भात पूर्ण केला लावायला लावून. आता त्या साईडला जायचं, दुसऱ्या साईडला. अच्छा खाली हो, खाली हो, खाली हो, थांबा
अरे पुढं हो ना, रस्ता पण दाखवायचा ना तू. हे पुढं
थांबायला पुढे
आम्हालाच
चल. तर मित्रांनो, या साईडला बघा खाली, या साईडला भात आहे आपला. चल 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 चल.
आम्हाला तुला माहिती आहे इकडं, तुला पुढं नाही हो.
समोर चल.
तर मित्रांनो या साईडला बघा, हा चोंडा आताच लावून झालेला आहे. त्या चोंड्यात पाणी होतं कालचं साचलेलं, तो तोच पाणी या चोंड्यात आणि हा भात. आणि या साईडला बघा,
आमच्याकडे पाणी नाही, पाऊस असला तरच शेती.
हा आणि पूर्ण डोंगर बघा या साईडला बघा. तांबा आणि गबी या साईडला उभा आहे आणि ह्या तोंड्यात दोन नांगर फिरणार नाही म्हणून सरदार आणि राजाला त्या तोंडात नेलेलं आहे. त्या तोंड तोंडात थोडा पाणी होतं त्या तर त्या तोंडाची चिखल चालू आहे. या साईडला बघा, असा बांध उकरला जातो कुदल्यान.
दाखव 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 लोक दाखव दाखव मस्ती बघ.
मी कुठे होता?
हा नव सनी नव घरात होता
मी देवरात गेलेलो.
काय
काल बाबा
काय
तो एकदम संध्याकाळी आला पाऊस.
पप्पा बोलला ते नाचणी ही केली आहे ना म्हणून पाणी नाही फिरवायचं आज. म्हणजे फिरवला असता तर केव्हाच फिरवणार होतं पाणी.
हो नाही,
मग
काल नाही, संध्याकाळी आला.
संध्याकाळी पाऊस आला तेव्हा.
तेव्हा तेव्हा बैल गेले तर राहिला
तेव्हा एक पाटी एक ह्या दोन पाट्या लागल्या असत्या.
लागले असता बैल गेले भात कशाला
तसं
लागतील पाऊस आहे म्हातारा टणका बाकी.
मित्रांनो या थर्मोसमध्ये चाय आहे, दुधाची चाय आहे, चाय प्यायला या. हे बघा
रात्री कधी लागत होता पाऊस?
गरम आहे रे.
तिचा लावून झाला गेला नसतं तर काय झालं?
न्यायचंय तुकडं कुणाचं लागलं तर त्याच्या जोडीला
आणि हे घाव नाहीत.
नाही, हा येईल पुरा पाईप.
आणि थोडं जवळ
येईल ना.
हे बघा,
पुरा येईल तो पाईप.
अरे जा बाबानो,
थांब काय बोलतोय
वांग्यात म्हणत हो, हा लालो का हाय.
काय खात
घाव ना.
धावून आणलेला
हम्म.
होय काय?
पाईप पुरा येतो.
तर मित्रांनो रात्री पाऊस पडला बऱ्यापैकी, पण ज्यांची तिथं भातं लावली होती त्यात पाणी तुंबला, पण ज्यांची भातं लावली नव्हती तिथं त्यांचं पाणी तुंबला नाही, त्यामुळे सर्व पाणी जिरून गेला. सकाळी पण थोडा पाऊस पडला पण थोडा काय पडला नाही. आणि आता तर काय पाऊसच गेला आहे, त्याच्यामुळं आता बघूया बॉरिंगचा पाईप इथपर्यंत येतो का ह्या शेतापर्यंत. शेत आहे त्याचा पा पा बॉरिंगचा पाईप आणायला जाऊया, बघूया पाणी येतो का इथपर्यंत. तर चला.
तर या साईडला बघा, पाऊस न आल्यामुळे अशा उपद्रव करायला लागतात.
हम्म.
आता इथून पाईप काढायचा आहे. हा पाईप तो घराकडे गेलेला, पण तो घराचा पाईप आता शेतात न्यायचा तिकडं, त्या साईडला न्यायचा आहे पूर्ण.
नाही तसं तुला इथं इकडनं नाही का, इथनं तरी निघायला पाहिजे. हा नको निघायला. तो तुटला तर ख- खराब पाणी वर बी जाणार नाही काय.
हा इथून काढायचं ना पाहिजे आपल्याला.
हम्म.
मग तिथं इथं पकडा तुम्ही.
काकांनी कोयत्यांनी नाही काय.
काका कोयते आणली. इथं पकडा, इथं पकडा.
नाही नाही तो पीठ आहे तो गरम करून कसं पाहिजे.
ते होऊन लावलेलं आहे.
हम्म इकडे काम कर तू धर.
तर पावसाला कोणतरी पनवती लावणार नाही. कुठून कुठून चढायला लागतं पायपासाठी बघा, किटा लावायला वगैरे. तो बघा कुठं वाट मारत आहे <laughs> बिना चपलीचा. जा खेचायला लागला असा. एक मिनिट हो का खेच बघूया मित्रांनो. आणि आता नेऊया पाईप तिथं, नंतर बॉलिंग चालू करूया. इथून न्यायला लागेल ना. हो, असं बांध चढायला लागतात.
कातलावर आलं, कातलावर पुढे घेऊन चल.
या हो का.
कातलावर हा पोलाशी आणतो परत. पुढे घेऊन चल, ते पुढे घेऊन
तर मित्रांनो फायनली पाणी आलेलं आहे. या साईडला बघताय बॉलिंगचं पाणी सोडलेलं आहे. आणि इथून खाली असं कातला न्यायचं आहे खाली पाटान. हो बघा हा. आणि इथून मग बघा खाली शेतात जाईल पाणी. हो बघा पाऊस पण धरतो या साईडने, बघूया पाऊस आला तर. हो चहा पिया बोल, चहा पिया या.
तो
आता फरसाण आहे बघा. सांगा मग
या पुरा भातात पाईप डायरेक्ट यावा होता. कातला नाही जायचं ना, कातला तो नको यायला.
हम्म.
चल. उकावरती उकावरती.
हं?
असती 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 असती.
थांब, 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 मला मग- तुम्हीच बघा उभा.
हाव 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 उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा रे.
तो फिरत तो फिरत फिरत आलं ह्या मुखाची वाट आहे.
मार खाली याला.
इकडे वरती ये.
अरे मूठ धरून इथलं चार मूठ होते तर धरून इथलं ते
बार नऊ. हत, हत, बाबा.
खाली उतर,
यात नाही.
बांधा करून घे रे.
ते पुढं. तांबड पुढं. पुढं.
अरे व खाली
ते पुढं तांबड.
पाहिना तिथे तो वर का जात
तांबड चल. पुढं. हम्म. हम्म. मारून नो. आज इथे आता बैल तांब पाय तर माझ्या पायावर. पुढं. यात नाही ये. यातून ये. यातून ये. यातून असा. यातून.
आरामात रे बघ.
हम्म.
ये समोर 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 आहे समोर आहे.
इकडं समोर. हम्म. इकडे या.
तुझ्या बहिणा बांध सोडलं सगळ्यांनी.
वरून.
वरून हा.
ते पुढं. पुढं पुढं. पुढं.
त्याच्या खडे जातील त्या बघ रे. काय खडे.
मित्रांनो या साईडला बघा, खालच्या साईडला पण नांगा धरला आहे, या साईडला आहे, परत या या साईडला धरलेला आहे, ते खाली पण नांगा धरलेला आहे तसं. आणि तर पाणी बी तो सर्ज आपण ह्या साईडची चिखल करायची आता. आणि त्या तिथं भात लावून झालेला आहे त्या चोंड्यात, हा चोंडा घ्यायचा आहे. तिथं दोन नांगा धरायचा, तर बघूया.
तुमच्या बाबांनी
या साईडला खणाचं काम चालू आहे.
लाईट गेली,
हा
लाईट गेली.
लाईट गेली. इथं आहे ना पाणी. इथे जा, बघून ये जा. बरं थांबाल.
बरोबर.
थांबाल.
जाते
बाण आहे बघ. परत थांबाल.
गेला असतो.
हट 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 हट.
हो
हट थांबाल. हट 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 हट.
हो
हो हो हो थांबाल हट.
तुझे
थांबाल हट. हट थांबाल. हट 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 थांबाल हट. हम्म.
मला होती पाहिजे.
मग पाहिजे थांबाल. हम्म. चल पुढं थांबाल हट. हट थांबाल. हट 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 हट.
आम्हाला अरे
इकडे घ्यायचा.
हो इथं नाही, इथं मध्ये मार. हो पुढं.
पाच किलो जरा इकडून.
पुढं पुढं दोन.
ओ समोर हो.
असती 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 वरती घे, वरती घे.
वरती कर, वरती कर, वरती कर, खाली हा खाली. बघ खाली गेला.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. ए कुठला तिकडे. चल. चल. होत.
हो.
होत. होत. ये वरती. ये वर. ये वर. ये वर तसावर. ये वर तसावर म्हणजे.
तर मित्रांनो, दुपारचे दीड वाजले आणि बाळांना सोडलेली आहे तर पेंडे खाण्यासाठी.
हा कशाला?
तर मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लय मोठी होईल, त्याच्यामुळं त्याचं एंड करूया.
हा झाला आता, जेवाय आता.
जर व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.